या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर भारतीय जवानांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सन्मती विद्यालय तारदाळ येथे विद्यार्थ्यांसाठी जवानांसाठी राखी ही विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी स्वहस्ते राख्या तयार करून त्या भारतीय जवानांना पाठवण्याचा संकल्प केला, जेणेकरून सैनिकांपर्यंत प्रेम, आपुलकी व देशवासियांचा स्नेहभाव पोहोचवता येणार आहे. या कार्यशाळेमध्ये अरुणा हिंगलजे यांनी विद्यार्थ्यांना राखी तयार करण्याचं सर्जनशील प्रशिक्षण दिलं. त्यांनी विविध साहित्याचा वापर करून आकर्षक राख्या तयार करण्याचं तंत्र विद्यार्थ्यांना शिकवलं. कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक चंद्रकांत तेरदाळे सर यांचं मार्गदर्शन लाभलं. पर्यवेक्षक पद्मभूषण शेट्टी यांच्या देखरेखीखाली हा उपक्रम पार पडला. याशिवाय शाळेतील सर्व अध्यापक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सहकार्य केलं. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्यामध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्याबरोबरच सर्जनशीलता, सामाजिक बांधिलकी आणि जवानांच्या प्रती आदरभाव निर्माण करणारा ठरला आहे.